माजी आमदार डॉक्टर जगन्नाथ ढोणे यांच्या संशयास्पद मृत्यूची सीबीआयमार्फत चौकशी करण्याची मागणी ढोणे यांच्या पत्नीनं केली आहे. डॉक्टर जगन्नाथ ढोणे यांचा सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी त्यांच्या गीतानगर येथील राहत्या घरी मृत्यू झाला होता. डॉक्टर ढोणे हे आपल्या वैद्यकीय महाविद्यालय संस्थेच्या संदर्भात मृत्यूच्या दोन दिवसांपूर्वी मुंबईच्या धर्मदाय आयुक्त कार्यालयात गेले होते. मात्र तेथून परतल्यानंतर ते प्रचंड तणावात दिसून आले. त्यांच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी सीबीआय मार्फत करण्यात यावी अशी मागणी त्यांच्या पत्नी आशा लता ढोणे यांनी केली आहे.
तेव्हा डॉक्टर साहेबला ट्रस्टची नवीन फॉर्मेशन करायची होती, त्यांनी केलं नव्हतं. ओरिजिनल ट्रस्टमध्ये फक्त पाच मेंबर होते. आणि तेव्हा वॉर्निंग दिली, नको तुझे कॉलेजचे प्राध्यापक लोक घ्या, ते घेऊ नका म्हणे, अडाणी लोक आहे, उद्या कामात नाही पडतील. पण मी दया केली आणि सगळ्यांना घेतलं आणि ती वॉर्निंग त्यांनी दिलं, ते खूप मला महागात पडली. कारण जेव्हा वेळ आली तर साहेबची डेथ झाल्यावर पुष्कळ काय घडलं ते एक एक तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. त्यात संक्षिप्तमध्ये सगळं दिलेलं आहे, काय काय घडलं सगळं दिलेलं आहे. म्हणजे मोहामुळे खूप कमी लोक असतात या दुनियामध्ये जे झुकत नाही. मी स्वतःला खूप फॉर्च्युनेट, भाग्यवान समजते की मी नोकरी करते म्हणून मी ही लढा देऊ शकली, नाही तर खूप विपरीत परिस्थिती आली असती, आमच्यावर मारण्याची पाळी आली असती. कारण लोकांच्या खूप असं गैरसमज आहे. अरे वा सांगत होते एवढ्या मोठी मालमत्ताचे काहीतरी आहे, तसं काही नाही आहे. एक घर आहे आमचा गीतानगरमध्ये फक्त, बाकी काही नाही आहे. आणि दोन एकर शेत आहे पी के मध्ये.